नमस्कार मंडळी, डिवाइन Event पुन्हा वाकडमध्ये दत्त मंदिर रोड CCTच्या बाजूला घेऊन येत आहे 3 दिवसाचा मस्त लय लूट करणारा असा Event. आणि 3 दिवस जे आहेत ते आहेत जानेवारीचे 10, 11, 12 या तारखा. आजच बुक करा. आमचा जो स्टॉल आहे mysticaal Erra खास तुमच्यासाठी घेऊन येत आहे वेगवेगळ्या तऱ्हेचे क्रिस्टल्स आणि शॉपिंगची लयलूट. तर मंडळी, 7 नंबर स्टॉल असणार आहे आपला क्रिस्टलचा. त्यामध्ये खूप सारे व्हेरिएशनचे क्रिस्टल्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर तुम्ही आमच्या स्टॉलला अगदी आवर्जून व्हिजिट करा, कारण सुरेख अशी प्रत्येक गोष्ट तुम्हाला तिथे क्रिस्टलची मिळणार आहे. तर तुम्ही व्हिजिट कराल अशी खात्री आहे, आशा आहे आणि संपूर्ण सगळ्या प्रोडक्ट्सची मस्तपैकी आनंद घेऊन अशी शॉपिंग कराल. लवकर.